नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्या राजकारण्याकडून असलेल्या प्रत्येक अपेक्षा महाराष्ट्रातल्या खूपच कमी राजकारण्यांनी पूर्ण केल्या, त्यापैकी एक होते श्री शिवराज पाटील चाकूरकर. वैयक्तिक चारित्र्य, एक राजकीय नेता म्हणून आपली स्वतःची जबाबदारी ओळखणं, समाजामध्ये वावरत असताना कसं वावरलं पाहिजे आणि अर्थातच ते ज्या खात्याचे मंत्री होते त्या खात्याचा व्यापक विचार करून कायमस्वरूपी लोकशाही व्यवस्था सुदृढ करण्याच्या दृष्टीने विचार करणं हे शिवराज पाटील चाकूरकर यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीकडे आपण पाहिलं तर आपल्याला हे लक्षात येतं. वैयक्तिक पातळीवरती त्यांच्याशी अनेक वेळेला बोलण्याचा प्रसंगी तात्विक वाद घालण्याची सुद्धा संधी मला मिळाली. मी तर असं म्हणेल की महाराष्ट्रच नाही तर देश पातळीवरती ज्यांना खऱ्या अर्थाने राजकारणातले संत म्हणता येईल असे ते राजकारणी होते. ठीक आहे, 26/11च्या हल्ल्यानंतर त्यांनी बदललेल्या कपड्यावरून आत्ताच्या राजकारणाचा जर पोत आपण बघितला तर अतिशय किरकोळ कारणावरून त्यांनी स्वतःहून गृहमंत्रीपद सोडलं किंवा त्यांना ते सोडायला सांगितलं गेलं. तेव्हा त्यांनी कपडे बदलले म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. आणि त्यानंतर सुद्धा एक प्रकारचा त्यांच्याशी बोलत असताना माध्यमांनी केलेल्या वार्तांकनाबद्दल, खास करून त्यांना व्यक्तिशः ज्या पद्धतीनं टीका टिप्पणीला सामोरे जावं लागलं त्याबद्दलची खंत त्यांच्या मनात होती. अर्थात ती का होती? ते जेव्हा जेव्हा त्यांच्या लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांशी संवाद साधायचे तेव्हा वैयक्तिक पातळीवरच्या कामापेक्षा कायदा बनवणारं मंडळ अर्थात लोकसभा इथला मी सदस्य आहे आणि कायदा बनवणं ही माझी जबाबदारी, ना की तुमचं वैयक्तिक काम करणं, अशी त्यांची व्यापक मांडणी होती. मी तुम्हाला दोनच त्यांची उदाहरणं सांगतो. एक, त्यांच्याशी बोलत असताना ते लोकसभेचे माजी सभापती होते म्हणून आणि त्यांनी लिहिलेल्या अनेक पुस्तकात तो वेळोवेळी संदर्भ येतो म्हणून वेस्टमिनिस्टर लोकशाहीबरोबरच अमेरिकन लोकशाही व्यवस्था आणि भारतीय लोकशाही व्यवस्थेचा तौलनिक अभ्यास त्यांनी केला होता. त्यांना नेहमी असं वाटायचं की निवडणुकीतला जो काळा पैसा आहे त्याबरोबरच निवडणुकीच्या माध्यमातून होत असलेलं जे गैरव्यवस्थापन आहे त्याच्यामध्ये मोठ्या सुधारणेला वाव आहे आणि ती जर सुधारणा नाही झाली तर आपली आत्ताची लोकशाही व्यवस्था ही अधिक अधिक सुदृढ होणार नाही आणि त्या दृष्टीनं प्रयत्न करायला हवेत. त्यांनी बरेचसे अहवाल त्या संदर्भामध्ये दिले. हळूहळू टप्प्याटप्प्याने आपली लोकशाही व्यवस्था सुदृढ होईल याच्यावरती त्यांचा विश्वास होता.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, 1991 सालच्या आर्थिक उदारीकरणानंतर काँग्रेस पक्षाला राजकीय पिछेहाट झाली. त्याच्यामागं त्यांचं एक स्वतःचं असं आकलन होतं. त्यांचं असं मत होतं की 1991 सालच्या आर्थिक उदारीकरणानंतर काँग्रेस पक्ष हा भांडवलदारांचं हित साधणारा पक्ष आहे अशी एक प्रतिमा तयार झाली. उलट पक्षी काँग्रेस पक्षानं घडवून आणलेल्या सुधारणामुळं ज्या मध्यमवर्गीयाला सगळ्यात मोठा फायदा झाला ते हळूहळू उजव्या विचारसरणीच्या पक्षाकडे झुकले आणि त्यांचा उजव्या विचारसरणीच्या पक्षाबद्दल एक विशिष्ट असा दृष्टिकोन होता. ते स्वतः सर्वसमावेशक राजकारण करणारे होते, पण त्याचा अर्थ ते श्री नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या प्रत्येक निर्णयावरती टीका टिप्पणी करणारे नव्हते. त्यांचा आणि बहुधा नरेंद्र मोदी यांचा संवाद होत असावा आणि देशासाठी जे हिताचं आहे ते वेळोवेळी करण्याची आणि त्यासाठी स्वतःहून कोणी मागितला तर सल्ला देण्याची त्यांची तयारी होती. काही बऱ्याच गुपित गोष्टी त्यांनी मला सांगितल्या, पण त्यातली एक मला कायमस्वरूपी लक्षात राहिलेली गोष्ट, जी फाईल त्यांनी बघितली ती होती 1962च्या भारत चीन युद्धासंदर्भामध्ये. चो एन लाय हे जेव्हा पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना भेटायला आले तेव्हा त्यांनी तात्कालीन अर्थमंत्री मोरारजी देसाई यांची भेट घ्या असंही सुचवलं होतं. चो एन लाय हे मोरारजींना भेटायला गेले आणि बहुधा असं कुठल्या तरी फाईलमध्ये नोंदवलंय की मोरारजी देसाई हे त्यांना बघून उठूनही उभे राहिले नाहीत. इनफॅक्ट त्यांचा अवमान केला. दोघातला जो संवाद होता तो एक राष्ट्रप्रमुख आलाय आणि आपण एक अर्थमंत्री आहोत याचं भान न ठेवणारा होता. दोघांमध्ये म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू आणि चो एन लायमध्ये जो ताणतणाव होता त्याच्यात तो भर पाडणारा प्रसंग होता. अशा कित्येक गोष्टीबद्दल शिवराज पाटील चाकूरकर यांच्याशी चर्चा करता येऊ शकत होती. तासानं तास तुम्ही ते चर्चा करू शकत होतात. ती सगळी भूमिका आहे त्यांची वैचारिक असायची. आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांनी कोणाचा तरी छदाम तरी खाल्ला असेल ह्याबद्दलचे आरोप त्यांच्यावरती कोणी करू शकणार नाही. एवढा स्वच्छ चरित्राचा नेता, इतकं स्वच्छ चारित्र्य, इतकं दीर्घकाळ, इतकी महत्वाची खाती सांभाळल्यानंतर सुद्धा असणारा देश पातळीवरती अत्यंत कमी मोजके जे राजकीय नेते होते त्यांच्यापैकी ते एक आहेत. आणि म्हणून माझ्या लेखी आज ह्या देशानं एका संत, फक्त संतच नाही, शेवटी आदर्शवादाची कल्पना ही केवळ बोलून होत नाही, प्रत्यक्ष आयुष्यभर त्यांच्या राजकीय आचरणामध्ये असायला हवी आणि त्यांनी ते दाखवून दिलं. माझ्या मते त्यांच्या स्नुषांनी अलीकडे भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याची जी घेतलेली भूमिका आहे त्या भूमिकेला सुद्धा त्यांनी कुठेही सार्वजनिकरित्या काँग्रेस पक्षाचे विचार सोडून देऊन पाठिंबा दिला नाही. इनफॅक्ट ते शेवटपर्यंत काँग्रेसी होते, राहिले आणि महाराष्ट्रातनं ज्यांच्याकडे क्षमता होती की जे पंतप्रधान पदाचे उमेदवार होऊ शकले असते, कदाचित लातूरच्या मंडळींनी त्यांचा लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव केला नसता तर ते ह्या देशाचे पंतप्रधान सुद्धा बनू शकले असते.
सो आज त्यांचं दुःखद असं निधन झालं. देशाच्या राजकारणातील स्वच्छ, अभ्यासू आणि संयमी नेतृत्वासाठी ओळखले जाणारे माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं आज पहाटे दुःखद निधन झालं. वयाच्या 90व्या वर्षी आज त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसापासून त्यांची तब्येत ढासळलेली होती. अल्प आजारानं त्यांचं निधन झाल्याची माहिती कुटुंबियाकडून देण्यात आली. राजकारणातून काही वर्षापासून ते पूर्णपणे निवृत्त होते. मात्र त्यांच्या अनुभवी नेतृत्वाची, साधेपणाची आणि शिस्तबद्ध कार्यपद्धतीची ओळख कायम आहे. लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातून उदयास आलेल्या शिवराज पाटील चाकूरकर हे नाव आज स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामीण विकास आणि शैक्षणिक क्षेत्रातील उपक्रमामुळं व्यापकपणे चर्चेत आहे. शांत स्वभाव, स्पष्ट बोलणं आणि सातत्यानं कामाला प्राधान्य देणारी वृत्ती ही त्यांच्या नेतृत्व शैलीची ओळख मानली जात होती. राजकारणात प्रवेश केलेल्या अनेक नव्या चेहऱ्यामध्ये शिवराज पाटील चाकूरकर हे व्यक्तिमत्व वेगळं ठरलं, कारण त्यांनी सत्ता आणि पदापेक्षा कामाला अधिक महत्त्व दिलं, राष्ट्रहिताला अधिक महत्त्व दिलं. चाकूर तालुक्यातील विविध सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा सातत्यानं सहभाग दिसतो आणि त्यामुळेच ते एक विश्वासार्ह समाजनेते म्हणून ओळखले जातात. शिवराज पाटील चाकूरकर हे भारतीय राजकारणातले स्वच्छ, प्रामाणिक आणि अभ्यासू नेते अशी जी प्रतीकं असतात त्यातलं एक महत्त्वाचं प्रतीक आहे. राज्यापासून दिल्लीतली सत्ता केंद्रापर्यंत त्यांनी अनेक उच्च पदं भूषवली, परंतु तरीही त्यांनी कधीही आक्रमक राजकारणाचा अवलंब केला नाही. शिवराज पाटील चाकूरकर यांचा जन्म साध्या शेतकरी कुटुंबात. कुटुंबाची आर्थिक स्थिती मर्यादित असली तरी शिक्षणाबाबत घरात नेहमीच सकारात्मक वातावरण होतं. लहानपणापासूनच शिस्त, मेहनत आणि प्रामाणिकपणा या मूल्यांचा त्यांच्या स्वभावावर खोलवर परिणाम झाला होता आणि याचा संदर्भ येतो तो जो त्यांच्या नीट राहण्याचा, टापटीप राहण्याचा, वेळेवरती जेवण्याचा, वेळेवरती गोळ्या घेण्याचा आणि त्याचबरोबर सतत चिंतन आणि मनन करण्याचा. त्यांचं प्राथमिक शिक्षण स्थानिक शाळातनं पार पाडलं. त्यानंतर त्यांनी उस्मानिया विद्यापीठातून विज्ञान शाखेत पदवी तर मुंबई विद्यापीठातून कायद्याचं शिक्षण घेतलं. आपल्या अभ्यासू वृत्तीमुळे आणि शांत स्वभावामुळं त्यांची ओळख विद्यार्थी दशेपासूनच वेगळी तयार झालेली होती आणि त्यामुळं त्यांना नगरपालिकेपासून त्यांचा सुरू झालेला हा प्रवास हा थेट दिल्लीपर्यंत पोहोचला. 1967 ते 1969 या कालावधीत शिवराज पाटील चाकूरकर यांनी लातूर नगरपालिकेमध्ये प्रशासकीय कामे सांभाळत राजकारणात पहिलं पाऊल ठेवलं. स्थानिक प्रश्नावर काम करतानाच त्यांनी हळूहळू काँग्रेस पक्षात आपला वेगळा ठसा उमटवला. 1980 साली दिल्लीतल्या राजकारणात त्यांचा दमदार प्रवेश झाला. 1980 मध्ये ते पहिल्यांदा लातूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आले आणि अशा प्रकारे त्यांच्या राष्ट्रीय राजकारणाला सुरुवात झाली. 1999 पर्यंत सलग 7 वेळा लोकसभेत त्यांनी विजय संपादन करून आपलं राजकीय बळ सिद्ध केलं होतं.
इंदिरा गांधी व राजीव गांधी यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी काम केलं आणि अर्थात मनमोहन सिंग यांच्याही काळात ते मंत्रिमंडळात होते. संरक्षण राज्यमंत्री, वाणिज्य विभाग, विज्ञान तंत्रज्ञान, अणुऊर्जा, इलेक्ट्रॉनिक्स, अवकाश विभाग अशी महत्वाची पदं त्यांनी सांभाळली. ज्या वेळेला काँग्रेस पक्षाचं अल्पमतातलं सरकार PV Narasimha Rao यांच्या काळात सत्तेवरती होतं, अशा कठीण काळात 1991 ते 1996 या काळात त्यांनी लोकसभेचं अध्यक्षपद स्वीकारलं आणि 2004 ते 2008 या काळात ते केंद्रीय गृहमंत्री होते. 2004 मध्ये लोकसभेत पराभव झाल्यानंतरही काँग्रेसनं त्यांच्या अनुभवाचा सन्मान ठेवत त्यांना राज्यसभेतून केंद्रीय मंत्रिपदाची शपथ दिली आणि अर्थात मी सांगितलं ते 26/11 नंतरचा त्यांचा राजीनामा, लोकांमध्ये मिसळणारा, व्यवहार कुशल आणि स्पष्ट वक्ता अशी त्यांची कायमची प्रतिमा राहिली. अर्थात त्यांच्यासोबत काही वादही निर्माण झाले. 26/11चा तर वाद मी तो सांगितलाच. त्याशिवाय त्यांनी गीतेची तुलना कुराणाशी केल्यानं तेव्हाही वाद निर्माण झाला होता आणि ते असं म्हणाले होते की गीतेत भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला जिहादबद्दल सांगितलं. 2022 मध्ये माजी केंद्रीय मंत्री मोहसिना किडवाई यांच्या चारित्र्याच्या प्रकाशादरम्यान शिवराज पाटील यांनी हे असं म्हणाले होते. मी त्याच्यानंतर त्यांच्याशी खूप चर्चा केली. तो संदर्भ फार व्यापक होता असं त्यांचं मत होतं. अर्थात ते त्यांचं मत होतं. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला त्यांच्या ह्या सगळ्या मतासंदर्भात चर्चा झाली. त्यांच्या ह्या इतक्या मोठ्या अशा राजकीय पातळीवरती त्यांनी उपभोगलेल्या पदांची यादी जर आपण बघितली तर आज महाराष्ट्रानं खऱ्या अर्थाने काय गमावलंय हे आपल्या लक्षात येतं. माझ्या मते ज्यांना कुणाला समाजकारण करण्यासाठी मी राजकारणात आलोय असं म्हणायचं असतं आणि तसा वावर करायचा असतो, त्यांनी केवळ आणि केवळ शिवराज पाटील चाकूरकर यांच्या चारित्र्याचा जरी अभ्यास केला आणि त्याप्रमाणे वर्तन करायचं ठरवलं तर ह्या देशाला अभिप्रेत असलेल्या स्वच्छ चारित्र्याच्या राजकीय नेता म्हणजे काय याचं त्यांना उदाहरण आणि उत्तम असं उदाहरण त्यांना सापडेल. जे अंगीकारणं माझ्या मते खूप कठीण आहे. आजही कठीण आहे, तेव्हाही कठीण आहे आणि पुढेही कठीण असणार आहे. आणि हेच शिवराज पाटील चाकूरकर यांचं बोलणं एक असं वेगळं असं वैशिष्ट्य. थांबूया आपण.